Amravati जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी 24 जानेवारी रोजी amravati जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन समितीची बैठक घेतली. या बैठकीमध्ये मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अनुसूचित जातीतील विकास कामांना प्रशासकीय मंजुरी मिळाल्यानंतर ज्या कामावर निधी मंजूर आहे तो निधी त्या कामावर खर्च करणं अपेक्षित असताना आपल्या मंत्रिपदाचा वापर करून त्या निधींना आणि विकास कामांना स्थगिती देण्याचा आदेश दिल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आला आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव सागर भवते यांनी जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. दलित वस्तीतील निधी रोखता येत नाही किंवा त्या कामांना स्थगिती देता येत नाही, किंबहुना त्यात बदल सुद्धा करता येत नाही असा नियम आहे. मात्र चंद्रशेखर बावनकुळे यांनी अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांच्या वस्तीतील लोकांवर अन्याय केल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे आता मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विरोधात अनुसूचित जाती अर्थातच ॲट्रॉसिटी ॲक्ट कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसात तक्रार दाखल करणार अशी माहिती वंचितचे सागर भवते यांनी दिली आहे.